मंजूर करण्यात आला काळजी कस आहे सत्ताधारी पक्षाकडे पाचवी बहुमत आहे आणि त्याचा ते उपयोग किंवा दुरुपयोग आमचा झाला नेमका विरोध कशाला आहे हे एवढीच आमच्याकडनं बोलले अनिल परब आहेत अभिजित आहेत सचिन आहे कोण बोलवत सरकारने म्हणजे आपण म्हणतो ना काय कंट्री औरिटर् त्याच्यामध्ये फराच्या चर्चे बघतो सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा बिकोन करायचा आहे दहशतवादाचा बिकोड करायचा आहे परंतु या दिनामध्ये या कायद्याच्या आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये सुरुवातीला फक्त कडवी कडवी डावी विचारसरणी कडव्या डाव्या विचारसरणीला कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना आतापर्यंत मी कडवे बाल हा शब्द ऐकला होता कडव्या डाव्या हा शब्द पहिल्यांदा ऐकला डावा आणि उर्ध्व बदला नेमका आता आपल्याला परत ठेण्याची आवश्यकता साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भालेपा वगैरे आम्ही सोबत होतो आम्हाला उद्या विचार करण्याचे म्हणायचे आणि आम्ही हो। आहोत तर आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत डाबी विचार करणे खरं म्हणजे डाव आणि उद्योग करण्याची गरज नाही पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व समावेशक आहे समानता सामाजिक न्याय व्यक्ती स्वातंत्र्य आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा परत त्यातून कळत नाही आम्ही ज्या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्त शक्तींचा बिबोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही आम्ही नक्कीच सरकार सोबत आहोत राहू आणि राहणार त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही परंतु तुम्ही राजकीय तुम्ही प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसं त्याला वास देतोय कारण मी म्हणत तसं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असा काही शब्दच नाही मात्र धोकारे एक जो शब्द आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो हे केवळ आम्हालाच नाही तुम्हाला सुद्धा लागू हो आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतात त्याच्यामध्ये जे म्हणतलं आहे हे कायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता या धोका किंवा संकट निर्माण करते असे किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्तक्षेप करण्याकडे त्याला आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले याच्यात कुठेही दहशतवाद नक्षलवाद हा शब्द नाहीये म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि स्वरूपात टाकू शकतात जे आतापर्यंत चाललेले पूर्वी जसा मिसा कायदा होता जसा टाडा कायदा होता तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्या ऐवजी भाजप केला पाहिजे कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो थोडं काही देशद्रोही आहे आता त्याचा तो समज आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितले की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ पण तुम्ही ते त्यांचे शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविकास करणारे देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत नक्षलवादी याचा याचा उल्लेख करा आणि परत बी लाडा पण असं जर का मोघम बिल आणलं की ज्याला काय आजार उदार शेंगापूरचा काही नाही की दर आणि उमटून टाक आज जे आज चाललेलं आहे पूर्वी जसं मी म्हणतो की हिसा कायदा होता टाळा कायदा होता टाडाचा पण दुरुपयोग केला गेला आणि मग एक तर तू आमच्या पक्षाते त्याचा तुला टाळा खाली टाकू तसं त्याचा दुरुपयोग होईल आणि याच स्पष्ट चित्र आज आम्हाला मला तरी सभागृहात दिसलं कारण आमच्याकडनं बोलणारे कोण होते अनिल परब सचिन आई शिवसैनिक अभिजित काँग्रेस अ तिघच जण बोलले पण त्यांच्याकडनं जे जे बोलले त्यांच्याकडनं जे जे बोलले अगदी बिल कोणी मांडलं शिवसेनी कदमचा त्याच्यानंतर प्रसाद लाड त्याच्यानंतर हेमंत पाटील यांच्यापैकी एक सुद्धा मुळचा भाजपा ही नव्हता भेटे कळत न कळत असं मला म्हणावं असं वाटत की लोकांकडून बरे गेलेत अशा लोकांकडनं हे बिल आणलं जात आहे तर याचा राजकीय दुरुपयोग केला जातोय किंवा जाईल असा आमचा अगदी आक्षेप आहे आमचा समज आहे आणि तो असल्यामुळे लोक याच्यामध्ये शब्द येत नाही नक्षलवाद किंवा दहशतवाद आता दहशतवादाचा पिमोड हा गेलाच पाहिजे अगदी अ पहिला मध्ये ज्या असेल त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हा कोणत्या बाजूचा डाव्या विचार नदीचा दहशतवाद विचार नदीचा त्यांना अजून पकडलं लागते का कुठे गेले ते तर तो दहशतवादी असेल किंवा आतंकवादी असेल किंवा नक्षलवादी असेल त्याचा जात पाच धर्म विचार करणे न बघता त्याला शिक्षा दिलीच पाहिजे पण ह्या कायद्यानुवार ते तेवढ्या पुरतो मर्यादित राहते किंवा त्यांचा कुठे याच्यात उल्लेखच नाही म्हणून आम्ही त्यांना सांगते की याची सुधारणा करा आणि आम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो एवढी भूमिका आमच्या आहेत आम्हाला बी जे काय सामील करा त्याचा करावा आणि आतापर्यंत दहशतवाद्यांचा किंवा नक्षलवाद्यांचा सामना चौऱ्याने अतुल्य चौऱ्यांनी पराक्रमाने आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केला कदाचित आता सीआरपीएफ आणलेले आणखी साहेब त्या नागरिकांनी केला त्याने तो मुकाबला केला आणि आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितले की येत्या काही दिवसात किंवा काही वर्षात हा नक्षलवाद आपण संपवून टाकतो कायदा नसताना देखील त्या लोकांनी तो नक्षेलवाद केवळ शौर्याच्या जोरावरती संपवून टाकला किंवा पण आणला अशा वेळेला तो संपत आल्यानंतर कायदा कोणासाठी आणताय कायदा कोणासाठी आहे माओवादी माओवादी देशाने जरूर शोधा आमचा त्यांना अनिवाद नाही पण त्याचा उद्देश असतो याच्यात कुठे आणि माओवादी जर माओवादी हा कुठे जास्त चीनमध्ये आणि चीन अरुणाचल मध्ये बसतोय लडाख मध्ये बसतोय त्यांच्याबरोबर काय बोलतात केलेला आहे आपण हा शब्द